नमस्कार मित्रांनो, मी तुमचा ज्योतिष मित्र Shree Shastra या चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. मला आलेल्या तुमच्या कमेंटनुसार आपण आता व्हिडिओ आदल्या दिवशी सायंकाळी किंवा रात्री टाकण्याचा निश्चित प्रयत्न करत आहोत. काल आपण थोडा प्रयत्न केला, पण त्यामध्ये काही तांत्रिक अडचणी आल्या आहेत, तर तुम्ही आम्हाला समजून घ्या. यानंतर पुढे आम्ही या सर्व गोष्टींची काळजी करू. मात्र हे करण्यासाठी आम्हाला तुमची साथ असणे खूप गरजेचे आहे. त्यामुळे तुम्ही या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रमंडळी आणि नातेवाईकांपर्यंत सुद्धा पोहोचवण्याचा प्रयत्न करा. तर चला आता आपण चालू करूया आपल्या मूळ मुद्द्यावर. तर सत्तावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस साठी दैनिक नक्षत्र भविष्य कसे राहील आता आपण ते बघूया. तर सत्तावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस शनिवार रोजी चंद्र आहे उत्तरा भाद्रपदा नक्षत्रामध्ये. तर या सर्व ग्रह परिस्थितीचा अभ्यास करून आपल्याला बघायचे आहे की सत्तावीस डिसेंबरचा दिवस हा सर्व सत्तावीस नक्षत्रांसाठी कसा असेल. तर सुरुवात करूया. प्रथम नक्षत्र अश्विनी नक्षत्र. चंद्र आज आपल्यासाठी शुभ फलदायी आहे आणि शनीची गुरुच्या नक्षत्रातील परिस्थिती सुद्धा आपल्यासाठी आज लाभदायक आहे. आज तुम्हाला कामात वरिष्ठांकडून गुप्त मदत मिळू शकते. सामाजिक संबंध सुधारण्याची आज दाट शक्यता आहे. रखडलेले प्रश्न आणि रखडलेली कामे आज मित्रांच्या मध्यस्थीने मार्गी लागू शकतात किंवा तुमच्या कामाच्या ठिकाणी असलेल्या तुमच्या सहचर्यांकडनं तुमची कामे मार्गी लागू शकतात. मैत्री आणि सहकार्यातून प्रगतीचा आज मार्ग मोकळा होऊ शकतो. आजसाठी आपल्याला उपाय आहे अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं मध टाकून अंघोळ करावी आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे पंच्याहत्तर टक्के. दुसरे नक्षत्र भरणी नक्षत्र. आजचा दिवस कठीण असू शकतो. चंद्र आज तुमच्यासाठी शुभ फलदायी नाही, त्यामुळे आरोग्याची समस्या आणि मानसिक त्रास जाणवू शकतो. शनीच्या प्रभावामुळे आज तुम्ही मानसिक तणावामध्ये सुद्धा असू शकतात. आज कोणत्याही प्रकारचा नवीन करार किंवा मोठे व्यवहार शक्यतो करणे योग्य राहणार नाही. सतर्क राहा आणि जोखीम नकोच हे लक्षात ठेवा. आजसाठी आपणास उपाय आहे आपली समस्या एका कागदावर लिहून पिंपळाच्या झाडाच्या खाली तुम्ही ठेवून यावी व झाडाचे दर्शन घ्यावे. आजसाठी आपल्याला दिवसाची शुभता आहे साधारणतः वीस टक्के, त्यामुळे थोडी काळजी घ्या. कृतिका नक्षत्र. आज तुम्हाला तुमच्या कष्टाचे फळ निश्चित मिळणार आहे. चंद्र तुमच्यासाठी आज खूप शुभ फलदायी आहे. तुमच्या साधनेचे आज सार्थक होण्याची शक्यता दाट आहे. शनीच्या शुभ प्रभावामुळे भाग्याला चांगली साथ मिळू शकते. नवीन नोकरीसाठी प्रयत्न करण्यास आज काहीच हरकत नाही. आजचा दिवस उत्तम आहे. प्रयत्नांना आज कष्टाची आणि यशाची जोड मिळतेच आहे. आजसाठी आपणास उपाय आहे पक्ष्यांना सप्तधान्य खाऊ घालावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे अठ्ठ्याऐंशी टक्के.
चौथे नक्षत्र रोहिणी नक्षत्र. आज कामाच्या ठिकाणी विरोधक सक्रिय होऊ शकतात. तुमच्या शब्दाचा चुकीचा अर्थ काढला जाऊ शकतो. आर्थिक गुंतवणुकीत आज फसवणूक होण्याची भीती आहे. बोलताना संयम पाळा, सावधगिरी बाळगा, वादात पडू नका. आजसाठी आपणास उपाय आहे कपाळावर चंदनाचा टीका लावून बाहेर पडावे. आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे पंचेचाळीस टक्के. पाचवे नक्षत्र मृग नक्षत्र. आजचा दिवस सुरक्षित आणि समाधानाचा असेल. शनीच्या विशेष परिस्थितीमुळे घरामध्ये शांतता लाभेल. जुन्या गुंतवणुकीतून आज परतावा मिळण्याची शक्यता आहे. आरोग्यात चांगली सुधारणा राहील. सुरक्षित आणि आरोग्याचा सुखद अनुभव आज आपणास निश्चित मिळू शकतो. आजसाठी आपणास उपाय आहे मारुतीला दोन लवंगा व्हाव्यात आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे ब्याऐंशी टक्के. सहावे नक्षत्र आद्रा नक्षत्र. अचानक संकटे आणि कामात अडथळे येऊ शकतात. राहू हा शततारका नक्षत्रात असल्याने मानसिक गोंधळ कदाचित निर्माण करू शकतो. प्रवासात थोडी विशेष काळजी घ्या आणि महत्त्वाची कामे थोडी करताना विचार करा. धैर्याने परिस्थितीचा सामना करा. आजसाठी आपणास उपाय आहे महादेवाच्या पिंडीवरती भस्म अर्पण करावा आणि शक्य झाल्यास अभिषेक करावे. आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे तीस टक्के. सातवे नक्षत्र पुनर्वसू नक्षत्र. आज आर्थिक भाग्योदयाचा चांगला दिवस आहे. गुरु तुम्हाला आज शुभ फलदायी देऊ शकतो. तुम्हाला प्रचंड लाभ देखील मिळवून देऊ शकतो. नवीन संपत्ती खरेदी करण्यासाठी आज चांगला दिवस आहे. त्यातल्या त्यात आज कमी पैशामध्ये तुम्हाला एखादी वस्तू मिळू शकते. म्हणजे तुमच्या मनासारखी वस्तू घेण्यासाठी आजचा दिवस तुमच्यासाठी शुभ आहे. आजसाठी आपणास उपाय आहे बाहेर जाताना एक हळकून सोबत घेऊन जावे आणि शक्य झाल्यास विष्णू सहस्त्रनाम ऐकावे. आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे नव्वद टक्के. आज तुमचाच दिवस आहे. आठवे नक्षत्र पुष्य नक्षत्र. आज चंद्र तुमच्याच गणातून जात आहे, त्यामुळे थोडी मनामध्ये चंचलता जाणवू शकते. शनी आणि गुरुच्या संबंधामुळे कामाची जबाबदारी वाढू शकते. आरोग्याकडे लक्ष द्या आणि थोडं स्वतःवर विश्वास ठेवा. स्वतःवर विश्वास ठेवला तर आज निश्चित सर्व कामे मार्गी पडू शकतात. आजसाठी आपणास उपाय आहे पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घालून साधारणतः अकरा प्रदक्षिणा घालून त्याला दिवा लावा आणि आपली इच्छा सांगावी. आणि आजसाठी आपणास शुभता आहे साठ टक्के. नववे नक्षत्र अश्लेषा नक्षत्र. आज नशिबाची संपूर्ण साथ तुम्हाला मिळणार आहे. बुधाचा आज शुभ संबंध असल्यामुळे तुम्हाला कोणत्याही स्पर्धा परीक्षांमध्ये चांगले यश मिळण्याची शक्यता दाट आहे. जुन्या मित्रांकडून आर्थिक मदत मिळू शकते. आनंदी बातम्या कळतील, मन प्रसन्न राहील. आजचा दिवस शुभ आहे. आज भाग्याची पूर्ण कृपा तुमच्यावर राहील. आजसाठी आपणास उपाय आहे गणपतीला एक सुपारी व्हावी. आणि आजच्या दिवसाची शुभता आहे पंच्याण्णव टक्के. आज आपलाच दिवस आहे.
दहावे नक्षत्र मघा नक्षत्र. आजचा दिवस सहकार्यांचा लाभ मिळवून देणारा आहे. आज वडीलधाऱ्या लोकांकडनं चांगले मार्गदर्शन मिळू शकते. आज सामाजिक मान सन्मान वाढण्याचे सुद्धा योग आहेत. चंद्राची परिस्थिती उत्तम असल्यामुळे आज मानसिक स्थिती सुद्धा स्थिर राहील. मैत्रीच्या यशाचा मार्ग आज सुखकर होण्याची शक्यता दाट आहे. आजसाठी आपणास उपाय आहे, चपातीला तेल लावून ती चपाती कुत्र्यास खाऊ घालावी. आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे ऐंशी टक्के. अकरावे नक्षत्र पूर्वा फाल्गुनी नक्षत्र म्हणजेच पूर्वा नक्षत्र. आजचा दिवस अत्यंत तणावपूर्ण असू शकतो. शारीरिक थकवा आणि मानसिक क्लेश मनामध्ये जाणवू शकतात. महत्त्वाचे निर्णय आज घेणे थोडेसे कठीण जाईल. चंद्र आणि शनीच्या प्रतिकूल स्थितीमुळे आज थोडे शांत राहणे फायद्याचे ठरू शकते. सतर्क राहा आणि काळजी घ्या. आजसाठी आपणास उपाय आहे, गरिबांना वस्त्रदान करू शकतात. आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे वीस टक्के, त्यामुळे थोडी काळजी घेणे गरजेचे आहे. बारावे नक्षत्र उत्तरा नक्षत्र. तुमच्या कल्पकतेला आणि मेहनतीला आज फळ मिळेल. सरकारी कामात मोठा विजय मिळू शकतो. नोकरीच्या ठिकाणी चांगल्या संधी चालून येऊ शकतात. दिवसाचा उपयोग महत्त्वाच्या कामांसाठी करण्यासाठी आज उत्तम आहे. सिद्धी आणि प्रगतीचा आज दिवस निश्चित तुम्हाला लाभतो आहे. आज तुम्हाला उपाय आहे, सूर्याचे दर्शन करताना गायत्री मंत्र चोवीस वेळेस म्हणावा. आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे पंच्याऐंशी टक्के. तेरावे नक्षत्र हस्त नक्षत्र. आज विरोधक सक्रिय राहण्याची शक्यता दाट आहे. शनी आणि बुधाच्या परिस्थितीमुळे थोडेसे गैरसमज निर्माण होऊ शकतात. आर्थिक व्यवहार करताना नीट कागदपत्रांची पूर्तता आणि पैशांची मोजणी व्यवस्थित करावी. खर्चावर थोडा नियंत्रण ठेवावा. सावधगिरी बाळगा, वाद टाळा. आजसाठी आपणास उपाय आहे, चांदीची वस्तू जवळ ठेवावी. आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे पंचेचाळीस टक्के. चौदावे नक्षत्र चित्रा नक्षत्र. आजचा दिवस सुरक्षित आणि समाधानाचा असेल. शनीच्या विशेष परिस्थितीमुळे आज मोठे संकट निश्चित टळतील. कौटुंबिक सौख्य लाभेल. आरोग्यात चांगली सुधारणा दिसून येईल. सुरक्षित आणि आनंदाचा आज अनुभव मिळू शकतो. आजसाठी आपणास उपाय आहे, मारुतीला शेंदूर व्हावा आणि चमेलीचे तेल थोडेसे व्हावे. आणि आजसाठी आपल्याला दिवसाची शुभता आहे ऐंशी टक्के. पंधरावे नक्षत्र स्वाती नक्षत्र. आज अचानक कामात अडथळे निर्माण होऊ शकतात. राहू अनुकूल नक्षत्रात नसल्यामुळे मानसिक अस्वस्थता जाणवू शकते. प्रवासात थोडे सावध राहा. दूरचे प्रवास आज टाळणे थोडे योग्य राहील. शक्यतो बाईक चालवताना किंवा गाडी चालवताना थोडे सतर्क राहा. महत्त्वाचे निर्णय आज विचारपूर्वक घ्या. संयमाने आणि परिस्थितीने सर्व गोष्टी हाताळा. दिवस नक्कीच चांगला तुम्हाला फळ देऊ शकतो. आजसाठी आपणास उपाय आहे, वाहत्या पाण्यामध्ये एक नारळ सोडावे. आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे पस्तीस टक्के.
सोळावे नक्षत्र विशाखा नक्षत्र. आज आर्थिक भाग्योदयाचा दिवस आहे. गुरु आज तुम्हाला शुभ संबंधात असल्यामुळे दैवी मदत निश्चित लाभू शकते. नवीन व्यवसायाची सुरुवात करण्यास आज कोणतीही हरकत हरकत नाही. आज गुंतवणूक करण्यासही चांगले योग आहेत. आर्थिक वृद्धी आणि यशाचा आज समागम आहे. आजसाठी आपणास उपाय आहे, कपाळावर रक्तचंदनचा टिळा लावावा आणि मग कामाला सुरुवात करावी. आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे ब्याण्णव टक्के. आज आपलाच दिवस आहे. सतरावे नक्षत्र अनुराधा नक्षत्र. आज चंद्र थोडा मानसिक स्थिती डळमळ करू शकतो, मात्र शनी तुम्हाला आज शुभफल देण्यासाठी बांधील आहे. तुम्ही केलेल्या कष्टाचे चीज आज शनी तुम्हाला निश्चित मिळवून देईल. कामाच्या ठिकाणी तुमचे वर्चस्व टिकून राहील जर तुम्ही योग्य मार्गाने काम केले तरच. स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष द्या आणि इतरांची आज काळजी घ्या. कष्टाने नशिबाला गवसणी घालण्याचा आज आपणास दिवस आहे. आजसाठी आपणास उपाय आहे, शनी मंदिरामध्ये काळे तीळ आपण अर्पण करू शकता. आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे साठ टक्के. ज्येष्ठा नक्षत्र, अठरावे नक्षत्र ज्येष्ठा नक्षत्र. आज नशीब शंभर टक्के तुम्हाला साथ देऊ शकते. बुद्धी आणि चातुर्याने तुम्ही कठीण कामे सहजासहजी मार्गी नेऊ शकता. समाजात मान सन्मान वाढण्याची आज निश्चित क्षमता तुमच्यामध्ये आहे. आज धनलाभ देखील होऊ शकतो. आज भाग्योदयाचा सुखद काळ आहे. आजसाठी आपणास उपाय आहे, तुळशीच्या रोपाला थोडेसे पाण्यात दूध टाकून ते पाणी व्हावे आणि प्रदक्षिणा घालावी. आपल्याला दिवसाची शुभता आहे आज शहाण्णव टक्के. एकोणाविसावे नक्षत्र मूळ नक्षत्र. रवी आणि शुक्र आज तुमच्याच नक्षत्रात आहे. ऐश्वर्य आज निश्चित वाढेल. चंद्रासारखे मित्र तुम्हाला आज बळ वाढवून देत आहे. त्यामुळे लोकांकडून तुम्हाला सहकार्य निश्चित मिळेल. जुन्या ओळखींमधून फायदा होऊ शकतो. आपल्या सहचर्यांकडनं आज अडकलेली कामे तुम्ही मार्गी नेऊ शकता. ऐश्वर्य आणि सहकार्याचा आज सुंदर मेळ आहे. आजसाठी आपणास उपाय आहे, गणपतीला एकवीस दुर्वा व्हाव्या आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे ऐंशी टक्के. विसावे नक्षत्र पूर्वाषाढा नक्षत्र. आज अत्यंत सावध राहावे लागणार आहे. मंगळाच्या स्वतःच्या नक्षत्रात जरी असला तरी चंद्राची परिस्थिती मात्र आपणासाठी एवढी उत्तम नाही. वाद टाळा. वाहन चालवताना नीट शांतपूर्वक आणि शांत डोक्याने चालवा. मनामध्ये कोणतेही विचार ठेवून आज वाहने चालवू नका. आज कोणताही मोठा निर्णय घेणे आपणास योग्य राहणार नाही. आज जोखीम नको, काळजी घ्या. आजसाठी आपणास उपाय आहे, हनुमानाच्या मंदिरामध्ये एक नारळ व्हावे आणि आजसाठी आपल्याला दिवसाची शुभता आहे पंधरा टक्के. त्यामुळे थोडी काळजी घेणे आज गरजेचे आहे. एकविसावे नक्षत्र उत्तराषाढा नक्षत्र. आज तुमच्या मेहनतीचे आणि जिद्दीचे कौतुक होऊ शकते. सरकारी कामात निश्चित यश मिळेल किंवा कोणतेही काम जे तुम्ही आज हाती घेतलेले आहे ते तुम्हाला पूर्णत्वास नेण्यामध्ये कोणती अडचण येणार नाही. नवीन नोकरीच्या संधी चालून येऊ शकतात. प्रगती आज निश्चित आहे. सिद्धी आणि समृद्धीचा आज दिवस आहे. आजसाठी आपणास उपाय आहे, गव्हाची पोळी गरिबांना द्या किंवा अन्नदान करा. आजसाठी दिवसाची शुभता आहे अठ्ठ्याऐंशी टक्के.
बावीसावे नक्षत्र श्रवण नक्षत्र. आज विरोधक सक्रिय राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे स्पर्धा असल्यास थोडी काळजी घ्या आणि अभ्यास नीट करा. कामाच्या ठिकाणी संवादामध्ये स्पष्टता ठेवा. आर्थिक व्यवहार सावधगिरीने करावे. खर्चावर नियंत्रण ठेवावे. सावधगिरी बाळगा आणि अडचण निर्माण होणारच नाही. आजसाठी आपणास उपाय आहे भगवान विष्णूंना एक पिवळे फुल अर्पण करून तुळशीची पूजा करावी आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे चाळीस टक्के. तेविसावे नक्षत्र धनिष्ठा नक्षत्र. आजचा दिवस सुरक्षित आणि स्थिर असेल. मंगळ आणि चंद्राच्या परिस्थितीमुळे मालमत्तेचे व्यवहार यशस्वी होऊ शकतात. कुटुंबात आनंदाचे वातावरण निर्माण राहील. आरोग्य देखील उत्तम राहील. सुरक्षित आणि सुखी दिवसाचा आज अनुभव निश्चित मिळेल. आजसाठी आपणास उपाय आहे गणपतीला गुळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य द्यावा आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे ब्याऐंशी टक्के. चोवीसावे नक्षत्र शततारका नक्षत्र. आज कामात अचानक बदल किंवा वेळेवरती काम वाढण्याची शक्यता आहे. थोडीफार संकट येतील, मात्र डावलून जाऊ नका. राहू स्वतःच्या नक्षत्रात असला तरी चंद्र आज तुम्हाला एवढा अनुकूल नाही. कोणावरही विश्वास ठेवू नका, आज विश्वासघात होऊ शकतो. संयम राखा आणि घाई टाळा. आज दुसऱ्याच्या विश्वासावरती काम सोडून बाहेर जाऊ नका, काळजी घ्या. आजसाठी आपणास उपाय आहे पक्ष्यांना बाजरी खाऊ घालावी आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे तीस टक्के. पूर्वा भाद्रपदा नक्षत्र. आज आर्थिक भाग्योदयाचा विशेष दिवस आहे. शनी आणि चंद्राचा शुभयोग आपणास चांगले धनलाभ देऊ शकतो. नवीन गुंतवणूक करू शकता आणि आपली रखडलेली कामे देखील आज थोडी मार्गी लागू शकतात. आजसाठी आपणास उपाय आहे दशरथकृत शनीचे स्तोत्राचे पठण करावे. हे काही दिवस आपणास गरजेचेच आहे. आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे नव्वद टक्के. सव्वीसावे नक्षत्र उत्तरा भाद्रपदा नक्षत्र. आज चंद्र तुमच्या स्वतःच्याच नक्षत्रात आहे, त्यामुळे मन थोडे संवेदनशील असू शकते. मानसिक ताणतणाव जाणवू शकतो. आज तुमच्यावरती कामाची जबाबदारी आणि घरातल्या देखील जबाबदाऱ्या पडू शकतात, त्यामुळे तुम्ही थोडेसे गोंधळू शकता. महत्त्वाचे निर्णय घेताना थोडे विचारपूर्वक घ्या आणि थोड्याफार प्रमाणात प्रकृतीची देखील काळजी घ्या. स्वतःवर विश्वास ठेवा, यश तुमचेच आहे. आजसाठी आपणास उपाय आहे महादेवाच्या पिंडीवरती भस्म अर्पण करून शक्यतो अभिषेक करावा आणि आजसाठी आपणास दिवसाची शुभता आहे पंचावन्न टक्के. सत्ताविसावे नक्षत्र रेवती नक्षत्र. आज नशिबाची शंभर टक्के साथ तुम्हाला मिळणार आहे. बुद्धी आणि चातुर्याने तुम्ही कठीण कामे सहजासहजी पूर्ण करू शकता. नातेसंबंध सुधारतील. प्रवासातून धनलाभ होण्याची शक्यता दाट आहे. भाग्योदयाचा सुखद काळ आपणास आज निश्चित अनुभवास मिळतो. आजसाठी आपणास उपाय आहे गाईला हिरवे मूग खाऊ घालावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे पंच्याण्णव टक्के, त्यामुळे आजचा दिवस तुमचाच आहे.
तर हा होता सत्तावीस डिसेंबर दोन हजार पंचवीसचा दैनिक नक्षत्र फलादेश किंवा दैनिक नक्षत्र भविष्य. शनी, गुरु आणि चंद्राच्या नक्षत्रांची परिस्थिती तुमच्या जीवनावर सकारात्मक प्रभाव पाडो हीच सदिच्छा ईश्वरचरणी आम्ही करतो. तुम्हाला ही माहिती आवडल्यास Shree Shastra चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तसेच आपल्या जवळपासच्या मित्रांना, आप्तेष्टांना आपले चॅनल शेअर करायला देखील विसरू नका. लाईक करा आणि कमेंट निश्चित करा. आपल्या कमेंट आपणास आम्हासाठी खूप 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 आवश्यक आहेत. चला उद्या पुन्हा भेटूया नवीन दैनिक नक्षत्र फलादेशासह. धन्यवाद आणि शुभम भवतु.